सध्या सत्तेमधल्या आमदारांनी व मंत्र्यांनी शेतकऱ्यांचा अपमान करण्याचा जणू काही एक स्पर्धा त्यांच्यामध्ये लागलेली आहे की काय. एका मंत्र्यांचं झालं नाही तोपर्यंत लागलीच बबनराव बोलत आहेत पुन्हा. काय म्हटले बबनराव की शेतकऱ्यांनो तुम्हाला सहा हजार रुपये आम्ही दिले, तुम्हाला अंगावरचे कपडे आम्ही दिले, बूट आम्ही दिलं, हातातलं घड्याळ आम्ही दिलं, मोबाईल आम्ही दिलं आणि सर्वस्वी आम्ही दिले जी म्हणताय. अरे तुम्हाला बोलायला काही वाटलं तरी पाहिजे होतं. आम्ही मागितलं होतं का तुम्हाला? लाडक्या बहिणीने एकाने तरी अर्ज केलता का तुमच्याकडे की आम्हाला तुम्ही पंधराशे द्या? अरे तुम्हाला मागितलं होतं तर सोयाबीन सोयाबीनचा भाव मागितला, तुम्हाला मागितलं होतं कपाशीचा भाव, शेतीमालाचा भाव मागितला. अरे तुम्ही मागितलेलं दिलं नाही. अरे जे देतो म्हटला त्याची सुद्धा तुमची तयारी नाही. कर्जमाफी तुम्ही अद्याप केली नाही. तुम्ही तोंड दाखवायच्या लायकीचे सुद्धा नाही खऱ्या अर्थाने. आणि तुम्ही तोंड घेऊन सांगताय शेतकऱ्याला की आम्ही सर्व काही दिलंय. पण याद राखा बबनराव, तुमचा हे बोलणं क्रांतिकारी शेतकरी संघटना कदापिही सहन करणार नाहीये. आणि आज आमच्या तळपायाची आग मस्तकात गेली आहे तुमचे हे भाषण ऐकून. तुम्ही हे जे अपमान केला शेतकऱ्यांचा, तुम्ही तात्काळ जाहीर अशी शेतकऱ्यांची माफी मागा तर तुम्हाला सोडता, नाही तर अन्यथा तुम्हाला शेतकरी सोडणार नाहीये. आणि मी यासोबतच आदरणीय मुख्यमंत्री साहेब आपणाला सुद्धा सांगू इच्छितो की आपण अशा वाचाळ वीरांना आवर घाला. आपल्या सर सत्तेमधील जर का आमदार आणि मंत्री असं बेताल वक्तव्य करून शेतकऱ्यांचा अपमान करत असतील तर याची किंमत आपल्याला सुद्धा मोजावी लागेल आणि आपण सुद्धा शेतकऱ्यांच्या रोषाला तुम्हाला सामोरे जावं लागेल. मी पुन्हा एक वेळ सांगतो की जर का बबनराव तुम्ही माफी नाही मागितली तर मात्र तुम्हाला क्रांतिकारी शेतकरी संघटना महाराष्ट्रातून तुम्ही जिथं दिसाल त्या ठिकाणी आपल्या स्टाईलने तुमचा समाचार घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.